त्याला एक मुलगी आवडायची, तिचं लग्न वगैरे ठरणार होतं त्याच्यासोबत.
लहान भावाला.
तिला वाटायला लागलं की ती मेंटली काहीतरी हे होत चालली, अनस्टेबल आहे.
अनस्टेबल आहे.
तिने आत्महत्या केली. त्याचं लग्न आहे कुठल्या ना कुठल्या कारणानं म्हणजे मोड मोडल्या जावं याच्यासाठी आहे ना, म्हणजे शेतामध्ये बाशिंग जे असतं ते म्हणजे लग्न करताना जे बांधतात, जाग आली त्यांना मध्यरात्रीच.
हां. हं.
जाग आल्यानंतर ते एका स्त्रीच्या आवाजात बोलतायत, म्हातारीच्या आवाजात. बाई काय करायची की डोक्यावर असा हात वर धरून लिंबू कापायचे.
हं.
त्यांना एवढं माहिती आहे की एक शेतात केलं होतं, ते कुठं केलं एक्झॅक्ट लोकेशन काहीच नाही, अजून माहित नाही.
अजून पण? हां. हां, हां, हां. बापरे!
म्हणजे
नमस्कार मित्रांनो, Cutting Pe Meeting by Chetan Patil या पॉडकास्टवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करून घ्या, कारण आजच्या भागात सुद्धा पुन्हा एकदा संभाजीनगरवरून आपला मित्र किरण आज आपल्या सोबत आहेत. किरण, तुझं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे.
Thank you.
तर आज कोणता अनुभव शेअर करणार आहेस?
आज म्हणजे रिलेटिव्ह मध्ये घडलेली घटना आहे ही, माझ्या एकदम जवळच्या व्यक्तीमध्ये.
हम्म, हम्म. बर.
तर ज्याच्यासोबत घडली त्याच्याकडून मी ते कथन प्रॉपर एकदम हे ऐकलेलं आहे.
हम्म. हा हा.
तर म्हणजे तो एकदम जवळचा रिलेटिव्ह आहे आणि त्याला लहानपणी आम्ही आयडोलाइज करायचो.
बरं.
तो राहायचा एकदम टापटीप, व्यवस्थित, सगळ्या गोष्टीत एकदम नीट अँड क्लीन.
बर. खरं.
आणि आपण एक असं कॅरेक्टर असतं आपल्याला साठी रेफरन्ससाठी फॅमिलीत बऱ्यापैकी दिलं जातं, ते मिस्टर परफेक्शनिस्ट टाईप वगैरे.
हम्म, हम्म. परफेक्ट एकदम. हा. दिलं जातं. हा.
तर तशा टाईपचा तो कॅरेक्टर होता आणि मस्त चाललेल्या सगळ्या गोष्टी.
आणि कुठं, कोणत्या गावात घडलेली?
अं, धारूर, किल्ले धारूर, येस.
धारूर.
तर धारूरमध्ये घडलेली घटना यात आसरा माहित आहेत गावाकडच्या, बरोबर.
हा हा.
शक्यतो आसरांचा कोप वगैरे अशी घटना जी आहे किंवा हा साती आसरा, ते एकतर स्वतःच्या चुकीने होऊ शकते, असं मागं जास्त करून लावता येत नाही.
साती आसरा. हम्म. हम्म. हम्म.
परंतु जर तुमच्या नावाने कोणी आसरांजवळ तुमच्याबद्दल काही बोललेलं असेल की तुम्ही ही गोष्ट कंप्लीट करणार आणि ती तुम्हाला माहित नसेल, तर मग त्या त्यांचं तुमच्या पाठीमागं काहीतरी होऊ शकतं, नवस काइंड ऑफ गोष्ट असं एक्झॅक्टली.
हम्म. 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 अच्छा, म्हणजे नवस काइंड ऑफ तसं असतं. ओके. हा.
तर मग ती घटना घडलेली होती, असं मोठ्या भावाने गोष्ट केली होती ती एक्झॅक्टली.
हम्म. हम्म, हम्म.
आणि त्याच्या पाठीमागं रिझन फक्त आणि फक्त जमीन आणि पैसा या दोन गोष्टी होत्या.
हा हा हा. पैसा. हा.
तर सीन असा होता की मोठ्या व्यक्तीला एखाद्या ठिकाणी अं, म्हणजे आजकाल बऱ्याचदा सरकारी यंत्रणांमध्ये किंवा कंत्राटदार किंवा कुठल्याही पद्धतीत अं, हे भरपूर आलेले, काय म्हणतात त्याला की पैसे देऊन आपण एखादा जॉब सिक्युअर करतो.
हम्म. हम्म. हा हा हा.
तर ती घटना त्या व्यक्तीने केली, पैसा देऊन जॉब सिक्युअर.
हम्म.
तर तो पैसा कुठून काढला, ह्याच्या मालका हक्काची जी जमीन होती भावाच्या, लहान भावाची, ती विकली.
हम्म. जमीन होती, लहान भावाच्या हक्काची जमीन. हा.
त्याला अक्षरशः वेडा झालाय असं दर्शवलं गेलं.
हा.
झालं असं की त्याला एक मुलगी आवडायची, तिचं लग्न वगैरे ठरणार होतं त्याच्यासोबत, लहान भावाला.
लहान भावाला. हां.
पण यांनी काय केलं, वडिलांना वेगळ्या गोष्टी सांगितल्या घरी त्या मुलीबद्दल.
हां.
मग वडील जे होते ते शिक्षक होते आणि त्या काळात अं, म्हणजे दारू किंवा अशा वेगळ्या ठिकाणी गुरुजींचे जे मान असतो तो थोडक्यात असा एक रिस्पेक्ट असतो किंवा प्रतिष्ठित व्यक्ती, मग त्यांना ते थोडंसं नकोसं झालेलं की नाही करू शकत.
हं. हं. हां, रिस्पेक्ट असतो बाबा त्यांचा. हं, हं, हं.
मग त्यांनी दुसरीकडे लग्न लावून दिलं, ठरवलं त्याचं लग्न.
बरोबर.
ठरवलेल्या दिवशी किंवा ज्या मुलीसोबत लग्न ठरवलं तिच्यासोबत घटना अशी घडली की याचं आणि तिचं इंटरॅक्शन जेव्हापासून चालू झालं तिला वेगळ्या व्हाईब्स यायला लागल्या होत्या मुलीला काहीतरी, आणि ती भरपूर दिवसेंदिवस निगेटिव्ह गोष्टींमध्ये गुरफटत चालली होती.
हं. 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 ओके.
आणि तिने त्या गोष्टींमध्ये, निगेटिव्ह गोष्टींमध्ये किंवा तिला वाटायला लागलं की ती मेंटली काहीतरी हे होत चालली, अनस्टेबल आहे.
अ, अनस्टेबल आहे.
तिने आत्महत्या केली. मग तिच्या आत्महत्येमुळे झालं असं की तिच्या घरच्यांनी ब्लेम सगळा याच्यावर टाकला.
बापरे! हां.
लग्न ठरलं होतं, साखरपुड्यानंतर बोलणं मुलासोबत होत होतं, मुलाने काहीतरी चुकीचं बोललं म्हणून तिची डेथ झाली.
लहान मुलाला. हं. हं, हं, हं. हं. हं, हं.
मग मुलावरती ब्लेम टाकल्यानंतर मुलाने पण तो ब्लेम काइंड ऑफ स्वतःवरच घेतला की हे माझ्यामुळं घडलंय.
हं. हं.
मग तो नशेच्या आहारी, बाकी गोष्टींच्या आहारी वगैरे गेला.
हं.
मग तो या गोष्टींच्या आहारी गेल्यानंतर त्याला त्याच्यातून कमबॅक करता जास्त काही चान्स नव्हता. तर तो परत शहरात आला आणि थोडंसं रुळण्याचा प्रयत्न करायला लागला. त्याच्या मित्रांनी वगैरे सगळ्यांनी प्रयत्न करून बघितले की त्याला प्रवाहात आणणं गरजेचं आहे.
हं.
तो जे एकदम मेंटल आणि पूर्ण ह्याच्यात गेलेला होता.
बरोबर.
तर मग त्या दरम्यान पुन्हा एकदा एक मुलगी आली आयुष्यात.
हं.
मग त्यावेळेस लग्नाचा वगैरे योग मित्रांनी जुळवून आणला होता की मित्रांनी पहिल्या एक्सपिरियन्सवरून ठरवलं की आपण बाहेर कोर्ट मॅरेज लावून देऊ, घरच्यांना काही सांगायचं नाही वगैरे.
हं. हां. सांगायचं नाही.
पण ते म्हणजे चुकून कळलं मोठ्या भावापर्यंत पोहोचलंच ते परत.
हं. परत. हां.
आणि ते पोहोचल्यानंतर मग परत आडकाठी आली आणि परत ते लग्न मोडलं गेलं.
हं.
तर ते म्हणजे लग्न मोडल्यानंतर तर तो पूर्ण डेव्हेस्टेटेड झाल्यासारखा झाला, पूर्णच संपलाच.
संपलाच. हां. हं.
त्यानंतर म्हणजे आज पण तो आता ह्या प्रकरणातून उभरलेलाच नाहीये.
बापरे!
म्हणजे त्याची नजर जी असते ना, ती नजर एक प्रकारची केविलवाणी नजर असते की म्हणजे काय घडलं हे अशा टाईपमध्ये.
हां. हां. बरोबर.
आणि सीन असा होता की त्याचं लग्न आहे कुठल्या ना कुठल्या कारणानं म्हणजे मोड मोडल्या जावं याच्यासाठी आहे ना, म्हणजे शेतामध्ये बाशिंग जे असतं ते म्हणजे लग्न करताना जे बांधतात डोक्याला ते, हा, तर ते कोरल्या गेलेलं होतं त्याच्या नावाने टाईप काइंड ऑफ गोष्ट.
हां. हां. ते बस. हां, हां. बरं. हां.
आणि जे असतं ना असं सोंगट्या असतात तशा टाईपमध्ये काहीतरी Black magic केलं गेलं होतं ते.
हं. Black magic केलं होतं एक. हो, हां.
आणि त्याचा थोडासा परिणाम म्हणजे काही दिवस आहे ना वडिलांवर पण झालेला होता. म्हणजे त्याच्या वडिलांना मी म्हणजे बघितलेलं आहे लहानपणापासून.
अच्छा. हां.
एका इन्सिडेंटमध्ये मी त्या प्रकरणातून जात असताना एका इन्सिडेंटमध्ये ऍक्च्युली बघितलं होतं की ते मिड नाईटला जाग आली त्यांना मध्यरात्रीच.
हं. हं.
जाग आल्यानंतर ते एका स्त्रीच्या आवाजात बोलतायत, म्हातारीच्या आवाजात.
सिरियसली?
हा.
हां, हां.
आणि तो एक्सपिरियन्स म्हणजे भयंकर होता. मी फक्त म्हणजे दाराच्या उंबऱ्यातून फक्त बघत होतो की कळत नव्हतं नेमकं काय चाललंय.
हं, हं. हं. हं, हं.
आणि त्या म्हातारीचा टोन एकच होता की माझ्या मुलाला सोड, अशा टाईपचा तो टोन होता थोडासा.
हं. हं, हं.
तर ते एकदम भयंकर प्रकरण होतं जे बघितलं त्याच्यात एक एक्सपिरियन्स आणि त्याच्यासोबत जे घडलं ते वेगळ्याच गोष्टी घडल्या. म्हणजे त्याच्या वैयक्तिक तर सगळं नुकसान झालंच, परंतु म्हणजे लाईफ पूर्ण हे झाली, बरबाद झाली.
सगळंच नुकसान झालं. डिस्ट्रॉय झालं. हो.
आणि एक अ, बाई होती त्याच दरम्यान, जिने सांगितलं की हे आसराचं झालेलं आहे वगैरे जवळच्या मित्रांना.
हं.
ती बाई काय करायची की डोक्यावर असा हात वर धरून अ, लिंबू कापायची.
हं.
एक लिंबू दोन चार असे कापायची, ते लिंबूचे फोड खाली पडायचे, ते फोड सव्वाशे किंवा उलटे जे पडलेत त्याच्यावरून ती अनालिसिस करून गोष्टी सांगायची.
अच्छा, डोक्यावर हात. हां. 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 हां.
तर तिने सांगितलं होतं की आसराचं काहीतरी प्रकरण झालेलं आहे, जवळच्याच व्यक्तीने केलेलं आहे, ह्या गोष्टी तिने सांगितल्या होत्या.
झालेलं आहे. हां. हां. हां, हां. मग ते नंतर दिसलं का कुठं केलंय, काय केलंय, कसं?
नाही, ते भेटलं नाही अजूनपर्यंत. त्यांना एवढं माहिती आहे की एक शेतात केलं होतं, ते कुठं केलं एक्झॅक्ट लोकेशन काहीच नाही अजून माहित नाही.
अजून पण? हां. हां, हां, हां. अजून सुद्धा ते इम्पॅक्टमध्येच आहेत.
अजून इम्पॅक्ट मध्येच आहे अजून. तर हे एक भयंकर प्रकरण होतं.
म्हणजे आपलीच लोकं शेतीच्या थोड्याशा पैशांसाठी आपल्या ह्याच्यावर असं काही करू शकतात आणि त्याच्या त्याचा जो इम्पॅक्ट आहे तो वडिलांवर सुद्धा, म्हणजे सगळी फॅमिली डिस्ट्रॉय झाली असं म्हणायला काही हरकत नाही.
हा, पैशांसाठी. हा, येस. हा, फॅमिली, येस.
तर खरंच खूप अ, भयानक असा अनुभव होता. आणि ज्या व्यक्तीला काही दिवसांआधी, काही महिन्यांआधी अख्खं गाव फॉलो करायचं, एक आयडियल, हा आयडल म्हणून, त्याचं पूर्ण आयुष्य खराब झालं या गोष्टींमध्ये.
हा, आपण आयडलाइज करायचं. हा.
सो खरंच भयानक अ, अनुभव होता तू शेअर केलेला आणि असं कोणासोबत होऊ नये अशी तरी आपण प्रार्थना करू शकतो.
आज अ, मित्र सोबत घडलेली एक गोष्ट, म्हणजे तो पूर्णपणे मेंटली हे झाला, त्याच्यावर करणीचा प्रकार करण्यात आला होता.
हं, हं. हं. अच्छा.
म्हणजे त्याला अर्ली सक्सेस भेटलं होतं काइंड ऑफ, आणि ते मग लोकांना एवढं हे पचनी पडत नव्हतं थोडक्यात.
हं, हं. पावलं नाही. हां, हां. हं, हं.
तर मग त्याच्यासोबत घडलं घ- घडलेला प्रकार आहे तो.
येस. कुठे झाला आणि ठिकाण कुठलं?
अ, त्याचं ठिकाण संभाजीनगरचंच होतं.
ओके.
संभाजीनगरमध्येच घडलं त्याच्यासोबत.
बरं.
तर तिथं घडलेली घटना आहे.
बरं.
तर अ, म्हणजे अ, संभाजीनगरचा तो प्रॉपरचा, पण त्याची बदली इकडे सांगली मिरज साईडला झालेली होती जॉबसाठी.
हं, हं. हं.
सांगली मिरजच्या ठिकाणी घडलं ते त्याच्यासोबत.
बरोबर.
तर अ, त्याचं सेटल होता तो व्यवस्थित एकदम, लग्न वगैरे झालेलं, नवीन आयुष्य व्यवस्थित चालू होतं.
हं.
जॉबच्या ठिकाणी नवरा बायको दोघंच राहायचे.
हं, हं.
मग अ, त्याचं बिझनेस रिगार्डिंग किंवा क्लायंट वगैरे मित्र असे बनायचे.
हं. हं.
त्यातला एक मित्र झाला होता जो जवळचा कॉन्टॅक्टमधला.
हं.
मग कधीतरी रविवारी बाहेर पार्टीला एकत्र गेले, मग हळूहळू कॉन्टॅक्ट वाढायला लागले, एकत्र येणं, घरात वगैरे बोलणं.
पार्टीला यायचं. हां, हां, हां. हं, हं.
आणि त्याला मित्राचा जो बिझनेस क्लायंट मित्र आहे त्याची काही पार्श्वभूमी माहीत नव्हती.
हं.
त्याला फक्त तो ॲज अ मित्र माहीत होता. तो जास्त हे नाही करायचा, विचार नाही करायचा, काइंड ऑफ आलंय आहे त्या मुवमेंटमध्ये जगणं वगैरे अशा गोष्टी होत्या त्याच्या.
हं. हं. हं, हं.
तर त्याने त्याला म्हणजे घरामध्ये वगैरे असं इन्व्हॉल्वमेंट सगळी दिली.
काही दिवसांनी म्हणजे त्याला कळलं, म्हणजे नंतर खूप लेट त्याला काही कळायच्या किंवा गोष्टी हाताबाहेर जायच्या.
हं.
त्याचा जो मित्र होता तो बिझनेस क्लायंट, त्याचे वडील जे होते ते तांत्रिक मांत्रिक गोष्टी करायचे. म्हणजे जे स्मशानाला जागृत करणं असतं, स्मशानजोगी किंवा हे जे दहा प्रकार असतात थोडक्यात स्मशान जागा करण्याचे वगैरे, तशा गोष्टी करायचे.
अच्छा. हं. हं. हां. हं, हं.
मग त्यांनी काय केलं होतं की ह्यांच्या घरातले जे कुलदैवत, गावदेवी ह्या गोष्टी जाणून घेतल्या होत्या.
हं. हं.
मग त्या गोष्टी जाणून घेतल्यामुळं, हा मित्राच्या सगळ्या जाणून घेतल्या होत्या.
हां. मित्राच्या. हां. हां. हां, हां.
त्या गोष्टी जाणून घेतल्यामुळं ते त्यांना कंट्रोल करू शकायचे.
ओ.
आणि ते त्याच्या पर्सनल लाईफमध्ये खूप जास्त हे पडत होतं, इम्पॅक्ट पडत होता.
इम्पॅक्ट पडत होता.
नवरा बायकोचे भांडणं वाढले होते, त्रास भरपूर व्हायला लागला होता.
हां, हां. हां, हां.
आणि अ, सुरुवातीला बायकांच्या आधी हे लवकर लक्षात येतं, त्यांना नजर कळते किंवा त्यांना लक्षात येतं की त्यांना एनर्जी कळते किंवा वाईब लवकर लक्षात येते.
हं. हां. त्यांना एनर्जी कळते. हां. हां, हां. हं, हं.
मग तिने सांगितलं त्याला की असं असं हे आपल्यासोबत चुकीचं घडायला लागले, रिझन कदाचित तुझा मित्रच असू शकतो, तू काहीतरी याच्यावर हे काढायला पाहिजे सोल्युशन किंवा.
हं. बरोबर. हं.
मग त्यांनी ऐकलं, थोडासा प्रयत्न केला काहीतरी बाहेर काढायचा वगैरे.
हं.
त्या तो जे जिथं त्याची बदली झाली त्याच्या अपोजिटला एक रूम होती.
हं. हं.
ती रूम कम्प्लीट बंद, ओसाड रूम होती. त्या रूममध्ये कोणी जायचं नाही कधी, काही नाही, म्हणजे बंदच होती ते.
हां, हां.
रिझन माहित नाही, अननोन होतं. तर याला असे अनुभव यायला लागले की हा जेव्हा मध्यरात्री समजा उठलाय झोपेतून आणि यांनी लाईट चालू केली रूम मधली, तर तिकडच्या पण रूमची लाईट लागायची, जेव्हा की आतमध्ये कोणी राहत नव्हतं, काहीच नव्हतं तिथं.
हं. हो. हां, हां, हां.
मग नंतर हा ह्याने घरात मिक्सर वगैरे लावलेला असेल तर मग तिकडून पण परत मिक्सरचा आवाज येणं चालू झालं होतं.
हं. सिरियसली? हां, हां.
मग सगळ्यात त्याच्या ब्रेनवरती स्ट्राईक केलेली गोष्ट होती की त्याला सतत मिक्सरचा आवाज ऐकू यायला लागला होता.
अच्छा.
ते त्याला अनकम्फर्टेबल करत होतं मिक्सरचा.
हां, हां, हां.
त्याला कितीही गर्दीच्या गोंगाटात फक्त मिक्सर ऐकू यायला चालू झालं होतं, कारण ते कलेक्टिव्हली डेली रुटीन मध्ये त्याच्या ते बसल्यात आलतं की त्यांनी लाईट चालू केली, तिकडची लाईट लागणार, एक दोन सेम सेम इन्सिडेंट त्याच्यासोबत तिथं घडायला लागले होते.
फक्त मिक्सर ऐकू यायचं. अरे. बसलं होतं. हां, हां. सेम. हां, हां. खरं आहे.
मग हे घडत असल्यामुळं त्याला थोडासा त्रास व्हायला चालू झालता की काय होतंय माझ्यासोबत.
हं.
त्याच्या आधी ते मिक्सरचा व्हॉइस येण्याच्या आधी एक रात्री तो झोपलेला असताना त्याच्या डोक्यात थोडंसं असं एक खिळा ठोकल्यासारखं होतं ना, ठक्कीनी एक काहीतरी लागतं आपल्याला, तशा टाईपची घटना घडली होती त्याच्यासोबत.
हं. हां. हं, हं, हं. हं, हं.
पण त्याला लवकर हे नाही करता आलं रिकवर, किंवा त्याच्यातून काही करताच नाही आलं.
रिकव्हर नाही करणार. हं.
त्याच्यात ती जी स्त्री होती तिच्या ती त्या तीन वर्षाच्या काळात त्यांना म्हणजे गर्भपात करावा लागला होता.
हं. हं.
ती एकदा प्रेग्नेंट राहिली होती, परंतु प्रेग्नेंट राहिल्यानंतर पण एक काहीतरी मेडिकल इश्यू झाले आणि ते गर्भपात करावं लागल्यामुळं मिसकॅरेज झालं.
अच्छा. हां. मिसकॅरेज वगैरे. हं.
ते मिसकॅरेज पासून तिचं पण म्हणजे थोडंसं मेंटल डिसबॅलन्स लूज झालता पूर्णपणे कलेक्टिंग बघायला गेलं तर.
हं. झालं दोघांचं. हं.
तर ह्या घटना घडल्या त्याच्यासोबत.
हं.
म्हणजे तो आहे, त्याची मिसेसची डेथ झाली, पण तो अजून पण आहे, बट तो कम्प्लिटली गेलाय आता.
बाप.
म्हणजे तो नाहीये मानसिक स्थितीत कुठल्याच आता, असं अशी सिच्युएशन आहे. तर ही एक इन्सिडेंट घडला होता. आणि जे विधवा स्त्री होते किंवा तिचं जे भूत होतं त्याला एक प्रकार कन्सिडर केला जातं, अलवंत नावाचं असं भूत असतं ते.
हं. हं. ओके. ओके.
ते किंवा नागचाफा किंवा आवळ्याचे जे झाड आहेत सहसा त्याच्या सानिध्यात आढळतात असं म्हणतात.
हां. हां, रात्री वगैरे त्यांच्या सानिध्यात तिकडे राहतात.
हा, रात्री वगैरे अशा टाईपमध्ये गोष्ट.
हां, बरोबर. म्हणजे अ, कोणालाही ज- आपल्याबद्दलची जास्त माहिती सांगणं पण चुकीचं आहे.
हा.
बरेच लोक खोदून विचारतात ना, तुमची कुलदेवता कोणती, ग्रामदेवता कोणती, मग तुमचे मुंजे कुठं आहेत वगैरे वगैरे, बऱ्याच गोष्टी सवय असते लोकांना.
बरोबर. हा. बरोबर. बरोबर. हा. हो. येस.
तर जास्त डिटेल शेअर करणं पण चुकीचं आहे.
हा.
कारण की आताच आम्ही एक पॉडकास्टमध्ये वैष्णवीकडनं एक अ, एक गोष्ट ऐकली होती की हैदराबादला जे दोन मुलं होते, दोघं पार्टनर्स होते आणि त्यांच्यामध्ये पण एकाला लवकर प्रमोशन मिळत होतं, म्हणून त्याने असे काहीतरी black magic वगैरे काहीतरी त्याच्यावर केलं होतं आणि त्याला त्याची प्रगती रोखण्याचा काहीतरी प्रयत्न केला होता.
हानिकारक ठरू शकतो.
तर असं पण असतं, जे आपल्याला मित्र वाटतात तर जास्त भरोसा ठेवणं पण अ, इतकं चांगलं नसतं. आणि तुम्हाला कधी वाटलं की वाटतंय की काहीतरी निगेटिव्हिटी वाटते बाबा, एक्झॅक्टली निगेटिव्ह एनर्जी नाही, तरी पण तुम्ही लवकर ॲक्शन घेतलेली बरी असते.
Yes, definitely.
Sir तू म्हणजे या कम्प्लिटली दोन भागात दिसतं आपल्याला की एक चांगले अ, ज्यांचं खूप उज्ज्वल भविष्य आहे, जे जॉबमध्ये खूप छान काम करतायत, त्यांचं आयुष्य पूर्ण डिस्ट्रॉय होऊन जाणं हे खूप मोठी गोष्ट आहे. कारण आयुष्यभर आपण लहानपणापासून शिकत असतो चांगलं पेमेंट कमवण्यासाठी वगैरे या गोष्टीसाठी, आणि असं काहीतरी इन्सिडेन्स येतो मध्ये जे संपूर्ण आयुष्य आपलं आणि आपल्या पार्टनरचं दोघांचं आयुष्य अ, उद्ध्वस्त करतं. सो व्हिडिओचं माध्यम हाच आहे की तुम्ही फक्त सावध राह असलं पाहिजे. बाकी तुम्हाला भरोसा असेल तर ठेवा, अदरवाईज तुम्ही एंटरटेनमेंट म्हणून सुद्धा घेऊ शकता या कथांना, पण सावध असलं कधी बेटर. सो खूप बरं वाटलं तू आला इथेच आणि इथं इत- एवढे छान छान दोन अनुभव तू सांगितलेस, ज्याने आपल्या प्रेक्षकांना खरंच सावध राहायला मदत होईल. So thank you so much for watching this video guys. असं चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा Cutting Pe Meeting by Chetan Patil. Thank you.